शेटफळचे जागृत देवस्थान श्री सिद्धेश्वराच्या पावन नगरीमध्ये भाविकांनी केली प्रचंड गर्दी. आज सोमवती अमावस्यानिमित्त मोहोळ तालुक्यातील मोजे शेटफळ येथील श्री सिद्धेश्वर मंदिरामध्ये प्रथमतः माळीदादा यांचे आगमन आणि त्यानंतर त्यांचे स्वागत करण्यासाठी प्रचंड असा जनसमुदाय आज खरोखरच सिद्धेश्वर मंदिर व परिसराला यात्रेचं स्वरूप आलं होतं. या दैदिप्यमान अशा सोहळ्याचं शेटफळ नगरीतील तमाम भाविक भक्तांनी प्रचंड अशा मोठ्या संख्येने उपस्थित राहून सोमवती अमावस्येनिमित्त स्वागत केले. खरोखरच शेटफळ नगरी सिद्धेश्वराच्या जयघोषानं दुमदुमून गेली होती. शेटफळमधील जनसमुदाय हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित होता. लहानापासून थोरांपर्यंत आबालवृद्ध अशा सर्व भाविकांनी भाकणुकीचे मानकरी माळीदादा यांचं दर्शन घेतलं व श्री सिद्धेश्वराच्या चरणी नतमस्तक झाले. खरोखरच अलौकिक असा सोहळा शेटफळ नगरीमध्ये लोकांना पाहावयास मिळाला आणि प्रचंड अशा गर्दीच्या माध्यमातून शेटफळ नगरीमध्ये हा सोहळा संपन्न झाला.